नमस्कार, R न्यूजच्या शनिवार दिनांक 21 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,100, 22 कॅरेट दर आहे 91,170, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,100.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात रोजगार निर्मितीसाठी कालबद्ध अंमलबजावणीचे पालकमंत्री आबिटकर यांचे निर्देश. PMEGP आणि CMEGP योजनांची उद्दिष्टे वाढवून विशेष शिबिर आयोजित करण्याचा भर. जिल्हा उद्योग केंद्र आणि बँकांनी समन्वय ठेवून पतपुरवठा सुरळीत करण्याचा आग्रह. कोलिक परिसरात पुन्हा वाघाचे दर्शन, शेतकरी आणि ग्रामस्थांमधून भीतीचं वातावरण. गेल्या आठवड्यात वाघाने बैल ठार केल्याची घटना ताजी असतानाच नवीन हालचाली. सोशल मीडियावरील म्हाळुंगेचा व्हायरल व्हिडिओ फेक असल्याचं स्पष्ट. चंदगड ग्रामीण रुग्णालयातील हलगर्जीपणावर नागरिकांमध्ये संताप. रात्री डॉक्टर्स अनुपस्थितीत, परिचारकांच्या भरोशावर रुग्णालय. प्रसूती रुग्णांच्या अनुभवातून उघड झाला रुग्णसेवेचा बोजवारा. जागृती प्राथमिक हायस्कूल आणि कित्तूरकर कॉलेजमध्ये योग दिन उत्साहात साजरा. योग गुरु खंदारे, सचिन मगदुम, रवींद्र बलगुंदे यांचे प्रभावी मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी रॅली, प्रात्यक्षिके आणि सहज योग सत्रात घेतला उत्स्फूर्त सहभाग. शिनोळी इथं पुण्याच्या पारिजात प्लांटेशन ग्रुपच्या सहकार्याने पर्यावरणपूरक उपक्रम. ग्रामपंचायत आणि ॲक्वा कंपनीच्या पुढाकाराने विविध बहुउपयोगी झाडांची लागवड. शाळा, मुख्य रस्ते आणि औद्योगिक परिसरात सुपारी, आंबा, वड, पिंपळ, जांभुळाची रोपे लावली. मुतनाळ इथं दूरदुंडगेश्वर हायस्कूलचा योग दिन उत्साहात साजरा. योग शिक्षक राजाराम चव्हाण आणि साधना शेरकर यांचे प्रभावी मार्गदर्शन. प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांच्या अध्यक्षतेखाली मठ प्रांगणात कार्यक्रम. विद्यार्थ्यांनी फक्त गुण नव्हे तर माणूस म्हणूनही घडावे, तहसीलदार ऋषिकेश शेळके. संभाजीराव माने कॉलेजमध्ये 12वी आणि MHT CET उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा उत्साहात. योग गुरु सुनील काणेकर यांचे शास्त्रशुद्ध योग प्रात्यक्षिक. योगामुळे मन आणि शरीर दोन्ही निरोगी, सुनील काणेकर. ग्रंथपाल शरद हदगल यांच्या योगमंत्र भित्तीपत्रकाचं अनावरण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.